चला नमस्कार. लाडक्या बहिणीच्या खात्यात उद्या सकाळपासून 8वा हप्ता आहे तो यायला सुरुवात होईल. त्यासोबत आज, काल आणि परवा आणि त्याच्या अगोदर एक साधारणतः 4 दिवस कंटिन्यू लाडक्या बहिणीला गॅसचे पैसे जमा झालेले आहेत, होत आहेत, उद्या पण होतील. सोबत शनिवारपर्यंत सगळ्या लाडक्या बहिणीच्या खात्यात गॅसचे पैसे जमा होतील, राहिलेल्या ज्या कुठल्या महिला असतील त्या. आणि उद्या सकाळी लाडक्या बहिणीच्या खात्यात 1500 रुपयाचं वितरण होणार आहे. या अगोदरचा व्हिडिओ बघितला नसेल तर बघून घ्या. तिथं सुद्धा लाडक्या बहिणीच्या खात्यात जे पैसे त्याचं वितरण मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे. अर्थ खात्याने मंजुरी दिलेली आहे. माझा आवाज असेल येत असेल ते कमेंट करा, ठीक आहे. एक कमेंट करा तुमचे. राहुल दादा आल्यानंतर मला परत एक कमेंट करतो. हा, उद्या आल्यानंतर एक कमेंट कर दादा, ठीक आहे. चला, राहुल रंधे आहेत. ओके दादा, काही काळजी नको करू. आल्यानंतर पुन्हा कमेंट कर दादा की सर आले तुम्ही म्हटलात, उद्या खरंच पैसे आले ना. चला, गुड इव्हनिंग सर, गुड इव्हनिंग. चला, मला डिसेंबर आणि जानेवारीचे पैसे आले नाहीत. दादांनो, तुम्ही ऑनलाईन जर फॉर्म भरला असेल तर चेक करा. आता ऑनलाईन फॉर्म भरणाऱ्या महिलांना स्वतः त्या ठिकाणी स्टेटस चेक करता येतं. तिथं तुम्ही अपात्र झाला असेल त्याची सुद्धा माहिती आहे. फक्त ज्यांनी नारी शक्ती ॲपहून फॉर्म भरला तेवढ्याच महिला ज्या आहेत त्यांना SMS येणार आहे. तुम्ही जर अपात्र झाला असेल, तुम्ही जर चेक केला असेल तर साधारणतः हा अपात्राचा आकडा खूप मोठ्या लाखोमध्ये महिलांना गेला. आता 8वा हप्ता तुम्हाला कळेल कोणत्या कोणत्या महिलांना मिळाला आणि 8व्या हप्त्यामध्ये खूप मोठा बदल सुद्धा केला आहे. आता बदल त्या ठिकाणी काय केलेला आहे, नंबर 1 बदल असा केलेला आहे 8व्या हप्त्यामध्ये तुम्ही PM किसानचा लाभ घेत असेल, नमो शेतकऱ्याचा 500 रुपये तुम्हाला येतील. आता 500 500 रुपये हे साधारणतः 19 ते 20 लाख महिलांना मिळतील. उद्यापासून जी हस्तांतरणाची प्रक्रिया सुरू होणार आहे 8व्या हप्त्यासंदर्भात, तो जो 8वा हप्ता लाडक्या बहिणीच्या खात्यात येणार आहे तर PM किसान नमो शेतकरी महिलांना 500 रुपये येतील उद्याच्याला. 14 पासून ते 20 तारखेपर्यंत पैसे जमा होतील आणि यासोबत 8वा हप्ता 500 रुपये येईल. मग तुम्ही म्हणता 500 रुपये कसं काय 1500 म्हटलंय, तर या योजनेमध्ये तुम्ही बसत नाही तरी सरकार तुम्हाला 500 रुपये देणार आहे. कारण तुम्हाला PM किसान नमो शेतकरीचे वर्षाला 6,000 आणि त्याचे वर्षाला 6,000 म्हणजे 12,000 वर्षाला मिळतात, म्हणजे महिन्याला 1,000 रुपये तुम्हाला मिळतात. आणि इथं तुम्हाला महिन्याला किती मिळतात, 1500 रुपये. त्यामुळे 500 रुपयाचा तेवढा फरक तुमच्या खात्यात येईल. संजय गांधीचं परत नवीन ऑप्शन आलंय, जा तुम्ही वेबसाईटला, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन त्याची लिंक दिलेली आहे.
वेबसाईटला गेल्यानंतर नवीन परत एक ऑप्शन आलंय, नवीन ऑप्शन, त्यामध्ये पुन्हा त्यांनी संजय गांधी निराधार योजना पुन्हा सरकारने ॲड केली. तिथं जर तुमचा असेल संजय गांधीला यस असेल तर समजायचं तुम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे मिळणार नाहीत. आणि संजय गांधीच्या समोर नो असेल तर नितेश दादा, नितेश पाटील, तुम्हाला उद्या पैसे आले मला परत एकदा कमेंट करा तुम्ही. हा, ही महत्त्वाची अपडेट आपल्यापर्यंत सकाळीच मिळाली आहे. चला, मला गॅसचे पैसे आले, 802 रुपये आले. चला, विकास आहेत मस्के यांनी कमेंट केले आहे. बालाजी सलगर हाय म्हणतात. विकास दादा ओके, welcome. 802 रुपये आले का? राहिलेले सुद्धा येतील, कारण गॅसचे पैसे यायला सुरुवात झाली, कंटिन्यू सुरू आहे. अनिता आहेत आंधळे, अनिता ओके, चला अनिता आहेत. कुठल्याच योजनेचा लाभ घेत नाही, फक्त लाडक्या बहिणीचाच घेत आहे, अतिशय गरज आहे विधवांना. ओके ताई, येऊन जाईल तुम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे येऊन जातील. नक्की नक्की नितेश पाटील नक्की. दादा उद्या आल्यानंतर परत एक कमेंट करा, काय काळजी करू नका, कारण खूप महत्त्वाची अपडेट आलेली आहे ती मी देतोय. येतील उद्या पैसे आले मला परत एकदा कमेंट करा. ठीक आहे. बालाजी सलगर आहेत, 8वा हप्ता दादा उद्यापासून सुरुवात होईल. उद्या सकाळपासून 14 तारखेपासून तरी 20 तारखेपर्यंत सगळ्यांना पैसे येतील. हा, गणेश दादा आहेत. सर मला 819 रुपये आले गॅसचे. ओके गणेश दादा, ओके ओके, चला welcome welcome. राहिलेलं म्हणजे एका गॅसचे मिळाले का अगोदर एक गॅसचे मिळाले त्याचे सुद्धा एक कमेंट करून द्या तुम्ही. हा, आता काय झालं, काही मला एक ऑक्टोबरमध्ये पैसे आले होते, पुन्हा आत्ता आले. त्याच्या आधी म्हणजे साधारणतः तुम्हाला 3 गॅसचे पैसे काहीला एकत्रित मिळाले, काहीला 3 टप्प्यात मिळाले, काहीला 5 टप्प्यात, काहीला 300 500 असे मिळून 2 टप्प्यात एका गॅसचे पैसे आले, असं सुद्धा झालंय. तसे तुम्हाला सुद्धा आलेत का चेक करायचं. हा, बालाजी सर येऊन जाईल. चला, कोण आहे? सुशांत आहेत, 8वा हप्ता. दादा उद्या सकाळपासून 8वा हप्ता येऊन जाईल तुम्हाला. उद्या सकाळपासून 8वा एक 20 तारखेपर्यंत सगळ्या महिलांना मिळून जाईल. राहुल सुतार सांगली आहे, 7वा हप्ता आला नाहीये. राहुल दादा 7वा नसेल आला तरी येईल बघा. काही तुम्ही नाहीत, आता बीडमधल्या काही महिला आहेत, पुण्यामधल्या काही महिला आहेत, इकडे ठाण्याकडे काही महिला आहेत, तर त्यांना आला नाही. आता टेक्निकल काही इश्यू असेल किंवा त्या महिला इतर योजनेचा लाभ घेत असेल, या दोन कारणामुळेच महिलांना पैसे आले नसतील बरं का. कारण सरासरी ज्या महिला आहेत ज्यांचे मी स्वतः फॉर्म भरलेला आहेत, ज्या रिलेटिव्ह आहेत, तर सगळ्यांचे पैसे आलेत. आता काय टेक्निकल इश्यू असेल, राहिला असेल तर येतील तुमचे. तुम्ही पाहिलं असेल तर जुलै ऑगस्ट महिन्याचे ज्या महिलांना टेक्निकल इश्यू होता त्यांचे पैसे सरकारने डिसेंबर जानेवारीमध्ये जमा केलेत, त्यामुळे पैसे येतील, काळजी करू नका. फक्त तुम्ही सर्वसामान्य घरचं, त्यात तुमचं पिवळं रेशन कार्ड असावं, त्यात तुमचं केशरी रेशन कार्ड असावं, या दोन अटी आहेत. उत्पन्न लावलं असेल तर तुमचा 2.5 लाखाच्या आतमध्ये उत्पन्नाचा दाखला तुम्ही लावलेला असावा आणि अलीकडे तुम्ही इन्कम टॅक्स भरलेले नसावं, तुमच्याकडे नवीन फोर व्हीलर घेतलेली नसावे, तुमच्या नावावर 5 एकर जमीन नसावी, तुमच्या घरामध्ये कोणी आता सरकारी नोकरी लागलेलं नसावं. जर लागलं असेल कोणीही सदस्य तुमच्या घरातला तर पैसे मिळणार नाही तुम्हाला.
चला, मला एकही हप्ता आला नाहीये. तर तुम्ही तुमचा फॉर्म अप्रुव्हल झालाय का? मला एक कमेंट करा पटकन दिशी. आता एक तुम्ही कमेंट केली की मला एकही हप्ता आला नाही, याचा अर्थ तुमचा फॉर्म अप्रुव्हल झालाय का? झालाय तर कुठल्या महिन्यात झाला त्याची सुद्धा माहिती द्या. चला, नारायण दादा आहेत, सातवा आला नाही, नारायण दादा येऊन जाईल. चला, बावस्कर आहेत, नारायण दादा येऊन जाईल सातवा सुद्धा. गॅस सिलेंडरचे पैसे एकही हप्ता आला नाहीये. सचिन दादा पवार आहेत, ओके, अथर्व पवार आहेत. एकदा तुम्ही मुख्यमंत्री अन्नपूर्णा जी योजना आहे त्याची जी अट आहे ती अट असणं गरजेचं आहे की महिलांच्या नावावर गॅस कनेक्शन असावं आणि कधीपर्यंत असावं ते बघून घ्या, कारण त्याच्यावर मी 2 ते 3 व्हिडिओ बनवले जातात एकदा. चला, अन्नपूर्णा योजनेचे पैसे आले नाहीये, ओनली लाडकी बहिणीचे योजनेचे पैसे आलेत. ओके, वेदांत दादा येतील, कारण एक 4 दिवसापासून कंटिन्यू तुम्हाला अन्नपूर्णा योजनेचे पैसे यायला सुरुवात झाली, जमा होत आहे, रोज होत आहे. आज सुद्धा तुम्ही पाहिलं असेल, कमेंटच्या माध्यमातून पाहिलं असेल, तुमच्या शेजारी असतील, ज्या कुठल्या महिला असतील त्यांना पैसे गॅसचे यायले, तुम्हाला सुद्धा येतील. आणि 2100 रुपये तुम्हाला एक 10वा हप्ता जो आहे तर 10व्या हप्ता म्हणजे एप्रिलपासून 1 मार्चला राज्याचा अर्थसंकल्प राज्याचे अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार मांडतील, त्याच्यात तुमच्या 2100 रुपयाची तरतूद असेल, ते सुद्धा पैसे तुमच्या खात्यामध्ये 2100 रुपये येतील, काळजी करायची गरज नाही. 8वा हप्ता 1500 सोबत 2400 रुपये, आता 2400 तुम्हाला सोबत येणार नाहीत, त्याच्यात 809 रुपये असतील, 808 असतील, 802 असतील, 805 असतील किंवा काही महिलांना 1618 पर्यंत असतील, काही महिलांना 2409 रुपये असतील, अशा प्रकारे पैसे येऊ शकतात. काहीला 2 टप्प्यात, 800 मध्ये 2 टप्पे असतील, 309, 500, 302, 308 असे आणि प्लस 500 असे सुद्धा पैसे येतील ना सगळ्यांना. चला, सुनील दादाची कमेंट आहे की 2100 आले. सुनील दादा 2100 रुपये देणार नाही सरकार, 2100चा त्यांचा नवीन GR आलाच नाहीये. GR आल्याच्या नंतर मग ती तरतूद असते, ठीक आहे. ज्यावेळेस सरकार GR काढेल 2100चा तेव्हाच तुम्हाला 2100 रुपये मिळतील. GR शिवाय 2100 नाही दादा कोणालाच मिळणार नाही, लक्षात ठेवा. चला, मला आलेच श्रीरामपूर आहे, सातवा हप्ता आला आणि गॅसचे 830 रुपये आले. ओके, welcome. Usha आहे ज्याने कमेंट केली आहे. हो, 830 रुपये केंद्र सरकारचं अनुदान तुम्हाला 300 रुपये मिळतं आणि राज्य सरकार त्यात 530 रुपयाची भर टाकतं, टोटल 830 रुपये मिळतात. त्यासोबत गॅसच्या ज्या किमती आहेत त्या किमतीनुसार तुम्हाला पैसे मिळतात बरं का, कधी कमी मिळतात कधी जास्त मिळतात. चेक केलाय सातारा जिल्हा. ओके, सूर्यका ताई आहेत महाजन, ज्यांना पैसे नाही आले गॅसचे, ताई येऊन जाईल. गॅसचे राहिलेले सुद्धा सगळ्या महिलांना येतील. प्रवीण आहेत, मला आधीचे 5 हप्ते आले नाहीये. प्रवीण दादा एक कमेंट करा, फॉर्म कधी भरलाय तुम्ही? आधीचे 5 हप्ते म्हणजे तुम्ही जुलै ऑगस्टमध्ये फॉर्म भरलाय का? एक कमेंट करा पटकन दिवशी. काही महिलांना काय झालं, एक ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरलाय परंतु त्या महिलांना पैसे आले नाहीये, त्यांना फक्त 1500 जानेवारीचे मिळालेत किंवा डिसेंबरच्या हप्त्याचे.
असं तुमच्या बाबतीत झालंय का ती पण कमेंट करा. चला, मीनाक्षी यांची कमेंट आहे, दादा मी मीनाक्षी आहे, कानोजी नांदेडहून जात आहे. मी माझा फोन 2 ऑक्टोबरला भरला होता फॉर्म, ओके. 4 ऑक्टोबरला तो अप्रूव्हल झाला आहे. 3 ऑक्टोबरला मी आधार सीडिंग केला आहे. मला 1500 रुपये आले आहेत, ते पण 25 जानेवारी 4 ऑक्टोबरला अप्रूव्हल झाला आहे ना, ठीक आहे. 3 ऑक्टोबरला आधार शेडिंग केलं आहे, येऊन जाईल. काही राहिलेले येतील किंवा मग तुम्ही कंप्लेंट करा. आता काय झालंय, तुम्हाला स्वतःला तक्रार करायला सुद्धा दिले बरं का, तुम्ही तक्रार करू शकता. आता तक्रार करण्यासाठी नवीन ऑप्शन आलंय, तुम्हाला तक्रार सुद्धा तिथे करता येणार आहे, ती सुद्धा चेक करायचं. तुम्ही तक्रार सगळ्यांना करता येणार आहे, सगळ्या महिला सर्वांना तक्रार करता येणार आहे. ज्या कुठल्या महिला असतील सगळ्यांना तक्रार करता येते, पण कोणी ज्यांनी ऑनलाईन वेबसाईटवरून फॉर्म भरला अशांना तक्रार करता येते बरं का, बाकीच्यांना नाही. बाकीच्यांनी म्हणजे कोण, ज्यांनी नारी शक्ती ॲपवरून फॉर्म भरला ना तक्रारचं ऑप्शन नाही, कारण नारी शक्ती ॲपच चालत नाही. त्यांचं नवीन ॲप येत होतं, चालू आहे येणं, पण अजूनही आलं नाही. शक्यता होती तुमचं या 2-3 दिवसात यायला पाहिजे होतं, पण कुठल्याही महिलांना अजूनही ते ॲप आलेलं नाही. ॲप आल्याच्या नंतर तुमची पुढची प्रोसेस होणार आहे. दीपक दादा येऊन जाईल ना, दीपक जाधव दादा आहे, उद्यापासून येईल दादा. चला, कालचे आहेत, गॅसचे पैसे कधी येतील, काही हप्ता आला नाही. दादा तुमच्या समोर पाहिलं असेल तर खूप कमेंट आहेत आणि महिलांनी मी स्क्रीनशॉट सुद्धा 2 व्हिडिओ घेतले दाखवलेले आहेत. रोज येत आहेत पैसे गॅसचे, रोज येत आहेत. साधारणतः रोज कंटिन्यू महिलांना गॅसचे पैसे जमा होत आहेत, डेली चालू आहे. चला, 7वा हप्ता आला आहे, 8वा दादा उद्यापासून येऊन जाईल सगळ्यांना. उद्यापासून 8वा जो हप्ता आहे त्याचं वितरण होणार आहे. SRK आहेत, सर गॅस कनेक्शन आज माझ्या नावाने केले, पैसे येतील का? बघा, गॅस इथंच महिला चुकतायत. गॅस कनेक्शन तुमचं 2024च्या अगोदर पाहिजे महिलांच्या नावचं, तरच त्याच महिलांना पैसे सरकारने जमा केले. किंवा तुम्ही मग अन्नपूर्णेचा फॉर्म भरलाय का, एक कमेंट करा सगळ्यांनी, अन्नपूर्णेचा फॉर्म भरलाय का? कारण त्या संदर्भात अनेक तर्क वितर्क आहेत आणि मी अन्नपूर्णा योजनेच्या संदर्भामध्ये 2-3 व्हिडिओ टाकले, एकदा बघून घ्या तुम्ही. तिथं अन्नपूर्णा योजना आपल्या प्लेलिस्ट आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना नावाची प्लेलिस्ट आहे, त्याच्यामध्ये व्हिडिओ दिलेत, एकदा चेक करून घ्या तुम्ही, तिथं सगळी माहिती सगळ्यांना दिली. मीनाक्षी आहेत, दादा तक्रार कधी आणि कुठून करायची, एकदा लिंक शेअर करा ना प्लीज. ताई लिंक नाही त्याची तक्रारची, 181 नंबर आहे, त्याच्यावर जर कॉल नाही लागला तर तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरला असेल ना तर ऑनलाईनची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन दिली, त्या लिंकला क्लिक करा. लिंकला क्लिक करा आणि तुमची लॉग इन ID password टाका आणि मग तिथं तुम्हाला तक्रारचं ऑप्शन दिले तर तुम्ही तक्रार करून घ्या. पल्लवी सुतार आहे, दादा माझा गॅस कनेक्शन मालकाच्या नावावर आहे, मी काय करू, पैसे कसे मिळणार? ताई आता करू नका सध्या, पण करून घ्या, कारण योजनेची तारीख बदलू शकते. कारण 2024 पासून ज्या महिलांच्या नावावर गॅस कनेक्शन आहे त्यांना लाभ मिळतोय, पण सरकार परत चेंज करू शकतं. त्यामुळे आता जर मिस्टरांच्या नावावर असेल, घरच्याच्या नावावर असेल तर तुमच्या नावावर करून घ्या.
हां, आणि सगळ्या महिला समजायचं की तुम्ही अपात्र झालेला आहात, हे कसं तुम्हाला समजणार? त्या संदर्भात करायचं काय? आता तुम्हाला समजण्यासाठी पहिलं तर तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरला असेल तिथं तुम्हाला पाहायला भेटतं तुम्ही अपात्र झालात का. चला, PJ आहेत गेमर, गॅसचे पैसे मिळाले नाही, सगळे हप्ते मिळाले, धन्यवाद. ओके, येऊन जाईल दादा. वेदांत आहेत, आता सांगा तुम्ही. चला तर अन्नपूर्णाची बघून घ्या दादा, वेदांत दादा बघून घ्या, 2 व्हिडिओ आहेत त्याच्यामध्ये, तारीख आठवत नाही, एकदा चेक करून घ्या सगळे सगळे. ऑगस्टमध्ये फॉर्म भरला होता, ऑगस्ट, जुलै आणि ऑगस्टवाल्या महिलांना एक रकमी सरकारने डिसेंबरमध्ये 10,500 दिले होते. काही महिलांना जानेवारी एक रकमी पैसे जमा झालेले आहेत. आणि तुम्हाला नसते आले तर एकदा कंप्लेंट करून घ्या. आणि तुम्ही जर ऑनलाईन फॉर्म भरला असेल तर तुम्हाला तक्रार करता येते. तुम्ही जर नारी शक्ती दूत ॲपहून फॉर्म भरला असेल तर तिथं तक्रार तुम्हाला सध्या करता येत नाही. त्यासाठी तुम्ही 181 नंबर आहे, 181 नंबर आहे बघा, इथे लिहितो मी 181 नंबर. ज्यांनी नारी शक्ती दूत ॲपहून फॉर्म भरला आहे त्यांनी 181 नंबरला कॉल करा, ज्यांनी भरला असेल त्यांनी. चला, अथर्व आहेत. सर खूप धन्यवाद, आपण नेहमी खरी माहिती देत आहात. ओके, धन्यवाद, welcome दादा. चला चला, सुरेखा महाजन आहेत. ओके सर, व्हिडिओ खूप मस्त खरा असतो, thank you. Okay, welcome ताई. चला सर्वांचं. माझा पहिला हप्ता आला नाहीये, दिनेश आहेत, 3000 बाकी हप्ते आले. ओके, म्हणजे पहिला म्हणजे दादा तुमचा कुठल्या महिन्यात फॉर्म भरला एकदा कमेंट करा तुम्ही. चला, कैलास आहे सर, मला ऑक्टोबरमध्ये गॅसचे पैसे मिळाले होते पण त्यानंतर मला एकही रुपया आला नाही आहे, त्याचे कारण मला सांगता येईल का? ऑक्टोबरमध्ये आलं ना बघा, व्हिडिओ घेतला त्या ताईला सुद्धा ऑक्टोबरमध्ये आणि त्यांना एक 2 दिवसा अगोदर पुन्हा गॅसचे पैसे आले. मग तुम्हाला एक 2-3 दिवस वाट बघा, येतील. त्यांना एका गॅसचे ऑक्टोबरमध्ये जमा झाले होते, परत एक परवा दिवशी पुन्हा त्यांना जमा झाले, तर तुम्हाला सुद्धा एक 2-4 दिवसात येतील, काळजी करू नका. काही काही महिला 3-4 महिन्याच्या गॅपने सुद्धा पैसे जमा झाले बरं का. हो, सगळ्या महिला. 8वा हप्ता उद्यापासून सुरू होईल दादांनो, सगळ्या सगळ्या महिलांनो, ताईंनो. आणि त्यासोबत तुमचं जर 10वी पास झालं असेल, तुम्ही तुमच्या गावातलं कोणी असेल, महिला असेल, दादा असेल, ज्यांची 10वी झाली असेल, फक्त 10वीवर पोस्टाच्या 21,000 जागा निघाल्यात. किती? 21,413 पोस्टाच्या जागा आहेत. कुठलीच परीक्षा नाही आहे, काही नाही, फक्त 100 रुपये त्याची फीस आहे आणि 21,413 जागा आहेत, त्या भरून घ्या. यानंतर ते व्हिडिओ मी अपलोड करणार आहे, तो व्हिडिओ पण बघून घ्या. पोस्टाच्या जागा आणि फॉर्म भरायला उद्यापासून 10 तारखेपासून सुरुवात झाली. तुमच्या गावातलं कोणी असेल ज्यांची 10वी झाली असेल आणि ज्यांना चांगली टक्केवारी असेल, चांगली म्हणजे किती, एक साधारणतः ओपनचा मुलगा असेल 80+ टक्के असतील, कास्टवाला असेल तर 70% चालतं, ओपनचा 80-90% असतील तर त्यांना फॉर्म भरायला लावा. तुमच्या गावातमध्ये शेजारी सरकारवर नोकरी भेटते. महाराष्ट्रामध्ये सुद्धा खूप मोठ्या जागा आहेत बरं का.
हां दादा, लाडक्या बहिणीचे 7 हप्ते मिळाले, 8वा हप्ता केव्हा मिळणार आहे? पल्लवी सुतार, खरंच दादा तुम्ही खूप छान माहिती देता आणि दिलेली माहिती सर्व खरी असते, धन्यवाद. ओके, चला welcome ताई, welcome तुमचं. सगळ्यांना पैसे येतील हा, काळजी करू नका. सगळ्या फक्त पात्र तुम्ही झालात का? बघा, 7वा हप्ता काहीला नाही मिळाला तर दोन्ही हप्ते सोबत मिळतील. काहींना गॅसचे पैसे आलेत, काहीला नाही आलेत. आता काही महिला आहेत ज्यांना गॅसचे पैसे आले पण काहीला नाही आले, तर तुम्हाला सुद्धा गॅसचे राहिलेल्या ज्या महिला आहेत त्यांना पैसे येतील बरं का ताईंनो. गॅसचे पैसे नाही मिळाले, ज्यांना नाही आले ना तर येतील. आता गॅसचे पैसे सुद्धा रेग्युलर आहे. ऑक्टोबरमध्ये काही महिलांना मिळाले आणि त्यांना नाही आले ना तर तुम्हाला सुद्धा येतील. 14 फेब्रुवारीपासून तुमच्या जो हप्ता आहे 8व्या वाटप होणार आहे. 14 फेब्रुवारी म्हणजे उद्यापासून लाडक्या बहिणीच्या खात्यात या हप्त्याचं वाटप होणार आहे. त्यामुळे सगळ्या लाडक्या बहिणीला हा व्हिडिओ नक्की शेअर करा, ठीक आहे. हा, पुन्हा काय माहिती, चला. संजय गांधी निराधार योजनेचे खूप व्हिडिओ आले पाहिलेत, पण आमचे जानेवारी आणि फेब्रुवारीचे जमा झाले नाहीत. कैलास आहेत म्हणजे संजय गांधी निराधार योजना तर एक पैसे जमा व्हायला सुरुवात झाली बरं का. एक तुमचे जानेवारीचं नाही, डिसेंबर जानेवारीचे पैसे जमा झाले संजय गांधीवाल्यांचे. संजय गांधी निराधार योजनेचे महिलांचे डिसेंबर आणि जानेवारीचे पैसे जमा झाले. एकदा चेक करा तुम्ही सुद्धा. चला, समाज कल्याणवाली ज्या कुठल्या महिला असेल त्यांनी फॉर्म भरला असेल. समाज कल्याणमध्ये गृहपाल अधीक्षक फक्त महिलांसाठी पद होतं, तर त्याची टेस्ट सिरीज आहे, फक्त 49 फीस ठेवली. या व्हिडिओमध्ये श्री अकॅडमीचं आपलं ॲप आहे, त्याची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा, तुमची नोंदणी करा आणि ती टेस्ट सिरीज परचेस करून घ्या. ग्रामसेवक कोणी तयारी करणार असेल तर 49 रुपये टेस्ट सिरीज आहे. ग्रामसेवकचे तांत्रिक रिव्हिजन नोट्स आहे, संपूर्ण मोठं बुक आहे, ते वाचून घ्या. ग्रामसेवक भरतीची प्रक्रिया येत्या 2-3 महिन्यात ही प्रक्रिया सगळी होणार आहे. लेखा कोषागार सध्या भरती प्रक्रिया चालू आहे, सगळ्यांनी फॉर्म भरून घ्या. कोणी असेल तुमच्या गावातलं, कुठे शहरात तयारी करत असेल त्यांना सुद्धा सांगा की फॉर्म भर बाबा, लेखा व कोषागार भरतीची भरती चालू आहे, सगळ्या विभागवाईज जागा आहेत, सगळ्या विभागाची जागा आहेत, ठीक आहे. आणि 8वा हप्ता आणि 2400 आर्थिक खात्याची मंजुरी त्या ठिकाणी मिळाली. लाडक्या बहिणीच्या खात्यात हे पैसे जमा होणार आहेत. तारीख ठरली, उद्यापासून सगळ्या लाडक्या बहिणीला पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. दादा, माझ्या मिस्टरांचं नाव बोलेरो पिकअप आहे, पोट भरायचं साधन आहे, तर येणार की नाही? ताई, तुमच्या घर मला सांगा, पडताळणीसाठी आले होते का? तुमच्याकडे कुठली अंगणवाडी सेविकाने आता आंदोलन सुरू केलं पण येणार आहेत तुमच्या घरापर्यंत, तुमच्या गावात अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस या पडताळणीसाठी आल्या होत्या काही कमेंट करा. जर आल्या असतील आणि त्यांना ऑलरेडी माहीत असेल आणि त्यांनी तिथं येस केलं असेल तर तुम्हाला शक्यतो पैसे येणार नाही, आणि त्यांनी काहीच नसेल केलं तर पैसे येतील. चला सर, संजय गांधीचे 18 जानेवारीला डिसेंबरचे पैसे 1500 रुपये DBT मार्फत मिळाले, पण जानेवारीचे नाही मिळाले. कैलास, आत्ता एक तुम्हाला कधी मिळाले मला सांगा जानेवारीचे. या फेब्रुवारीमध्ये 4 दिवसापासून कंटिन्यू संजय गांधी योजनेचे डिसेंबर जानेवारीचे पैसे येणं सुरू आहे. एकदा चेक करा, नसतील आले तर वाट बघा, 200 दिवसात येऊन जातील सगळ्यांना.
ओके, ओनली मास्टर आहेत. गॅसचे पैसे नाही येऊन जाईल, सगळ्याला येऊन जाईल. 181वाला कॉल केला होता, 5 हप्ते मिळणार नाही असं सांगितले. मग त्यांच्याकडे तक्रार बघा, ज्यांनी नारी शक्ती दूत ॲपहून फॉर्म भरलाय त्यांना 181वर तक्रार करायची आहे. किती नंबर आहे? 181 नंबर, नारी शक्ती दूत ॲपवर. आणि ज्यांनी ऑनलाईन भरला वेबसाईटवरून फॉर्म तर त्यांना काय नाही, तिथं ऑलरेडी तक्रार ऑप्शन दिले. काय दिलं असं? तक्रार ऑप्शन दिले बघा, तक्रार. त्या तक्रारवर क्लिक करा आणि तुमची तक्रार तिथं नोंदवा, सबमिट करून घ्या. 2 दिवसात तुम्हाला संपूर्ण त्यांचा रिप्लाय येऊन जातो. हा कृष्णदादा उद्यापासून येऊन जाईल तुमचा. फोर व्हीलरवाल्यांचं जर त्या ठिकाणी पडताळणी झाली आणि पडताळणीत कळालं की यांच्याकडे फोर व्हीलर आहे तर फोर व्हीलरवाल्या महिलांना तिथं मग अपात्र केलं जाईल. तुम्हाला SMS येईल की तुमच्याकडे एक फोर व्हीलर आहे, या या कारणामुळे आम्ही तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून इथून पुढं अपात्र करत आहोत, परंतु तुम्हाला इथून पुढं जे अगोदर जे काही हप्ते मिळाले ते सरकार वसूल करणार नाही. अशा प्रकारे महिलांना SMS येणार आहे. ओके, सातवा नाही याला वर्षात आहे, तुम्हाला दोन्ही सोबत येतील. हा चला, रेखा आहेत. ओके, welcome welcome सगळ्यांना. आणि 181ला कॉल करा. आता लाडक्या बहिणीला लक्ष द्या, तुम्हाला 2100 रुपये मिळणार आहे, पण कधीपासून मिळणार आहे? सरकार नवीन GR काढणार आहे. बघा, नवीन GR आल्याच्या नंतर लाडकीच्या खात्यामध्ये 2100 रुपये जमा होतील. साधारणतः तुमचा 10वा जो हप्ता असणार आहे एप्रिल महिन्याचा, या एप्रिल महिन्यापासून लाडकीच्या खात्यामध्ये 2100 रुपये जमा होतील. तत्पूर्वी जे आहे तेच मिळतील. चला चला, डोंबिवली आरकेवाली दादा ताई येऊन जाईल ना, डोंबिवली पण येऊन जाईल. चला, SMS नसेल आला तर काळजी करू नका. ओके, काही काळजी करायची आवश्यकता नाही कुठल्या महिलांना. आणि आता परत त्यांनी काय केलं बघा, हे ऑप्शन काढून घेतलं होतं, आता नवीन बदल पुन्हा केला त्यांनी. ते संजय गांधीवालं दिलंय ते पण ऑप्शन परत नवीन आता दिलंय. अगोदर काढलं होतं काही दिवस, आता पुन्हा दिलंय. आणि पुन्हा काही महिलांना ट्रान्झॅक्शन कॅन्सल असे पैसे दिलेत आणि त्यांचं ट्रान्झॅक्शन कॅन्सल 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 दाखवलंय. तर या महिलांना चेक करायचं आहे किंवा 181ला कॉल करायचा आहे किंवा तक्रार द्यायची. ऑनलाईन जर फॉर्म भरला असेल तर तक्रार द्यायची आहे. ठीक आहे, ओके. इथं जर पाहिलं असेल बघा तुम्ही, लाडकी बहीण या योजनेसाठी ज्यांनी दोनदा अर्ज केला आहे, ज्यांच्याकडे चार चाकी गाडी आहे, तर बघा ज्यांच्याकडे चार चाकी गाडी अशा लाभार्थ्यांना वगळण्यात येणार आहे. या योजनेचा क्रॉस व्हेरिफिकेशन होणं गरजेचं आहे. कोण म्हणतंय? आदिती तटकरे, महिला बालकल्याण मंत्री याच आहेत, याच त्या विभागाकडून अर्थ खात्याकडून यांच्याकडे पैसे येतात आणि या पैसे याच विभागामार्फत तुमच्यापर्यंत येतात, तुमच्या DBT मार्फत तुमच्या खात्यात जमा होतात. भीमराता येऊन जाईल. गॅसचे पण रोज येत आहेत, डेली चालू आहे गॅसचे पैसे. तुम्ही जर कमेंट सुद्धा पाहिले असेल तर यांना सुद्धा आहेत, अनेक स्क्रीनशॉट सुद्धा आलेले आहे.
बघा, वयोश्री योजना आहे तर तुम्हाला एकदाच वयोश्री योजनेचे पैसे 3000 मिळत आहेत. वेदांत दादा, वयोश्री योजना महिन्याला 3000 येत नाहीत. वयोश्री योजनेचे पैसे जे येत आहेत ना, सरकार देत आहे, तर ते महिन्याला 3000 देत नाही, तुम्हाला एकदाच 3000 मिळतं. ते कशासाठी आहेत? जे काही वयोवृद्ध आहेत त्यांचं जे काही खरेदी करण्यासाठी त्यांना काही घ्यायचं असेल, चष्मा काडी जे काय असेल तिथं दिलेलं आहे, तर त्यासाठी त्यांना 3000 मिळतात. हे एकदाच मिळतात वर्षातून, महिन्याला 3000 मिळत नाहीयेत. एकदा मिळाले का तुम्हाला सेकंड हप्ता त्याचा येत नसतो, एकदाच मिळतात, त्यांनी एकदाच लाभ दिलाय. माझा फॉर्म अप्रूव्हल झालाय रमेश दादा आहे, 1 तारखेला ओके येऊन जाईल. पहिल्या हप्त्याचे 3000 आले नाही, ओके, जुलैमध्ये फॉर्म भरलाय. जर एकदा तक्रार करा आणि तक्रार जर ते नाही म्हणत असेल तर मग आपल्याकडे कुठलाच पर्याय नाही. चला दादा, सिलेंडरचे पैसे आले नाही, ताई येऊन जातील, यांना पण रोज येत आहेत, तुम्हाला पण येतील. हा, जानेवारीचा हप्ता नाही आला, ओके मोनिका आहे ताई, जानेवारी फेब्रुवारीचा सोबतच येऊन जाईल तुम्हाला दोन्ही हप्ते, जानेवारीचं पण येईल, फेब्रुवारीचं सुद्धा येईल तुम्हाला सगळ्यासोबत. आणि इथं हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे बघा, खूप महत्त्वाचा मुद्दा आहे, तर लक्ष देणं गरजेचं आहे. एका कुटुंबात फक्त 2 महिलांनाच योजनेचा लाभ मिळणार आहे. आता काय होणार आहे बघा, जी तुमची पडताळणी होणार आहे एप्रिलपर्यंत, कधीपर्यंत, एप्रिलपर्यंत जी होणार आहे, या कुटुंबामध्ये 2च महिला. आता एखादं कुटुंब आहे, रेशन कार्डवर 3 महिला आहेत, 4 महिला आहेत आणि या सगळ्या महिलांना या लाडक्या बहिणीचे पैसे मिळत आहेत, तर एप्रिलपर्यंत म्हणजे तुमचा 10वा आता हप्ता जो 2100 रुपये तुम्हाला मिळणार आहे, तोपर्यंत या घरातील किंवा या कुटुंबातील एका कुटुंबात 2च महिलांना लाभ मिळणार आहे. 3 महिला असतील, 4 महिला असतील, त्यातल्या 2 ला वगळलं जाणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही आताच तुमचं शिधापत्रिका वेगळं करून घ्या, एकत्र असेल तर वेगळं करून घ्या आणि पैशाचं हस्तांतर सुद्धा होणार आहे. ठीक आहे, चल थांबतोय. टेलिग्राम व्हॉट्सअप सगळं जॉईन करून घ्या आणि लाईक करून द्या सगळ्यांनी.